जो काही निर्लज्जपणा केलेला आहे,
कार्यालयामध्ये तोडफोड केलेली आहे.
छुप्या पद्धतीने, भ्याड पद्धतीने.
बोलो भारत माता की जय, वंदे अखिल भारतीय विद्यार्थी परिषद जिंदाबाद, बोलो जिंदाबाद. कौन लड़ेगा किस्मत, अरे कौन लड़ेगा किस्मत?
करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
या भ्याड एबीव्हीपीचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
भ्याड एबीव्हीपीचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
दे लॉक दे, लॉक दे.
नमस्कार. पुणे शहरामध्ये पाठीमागील अनेक दिवसांपासून विद्यार्थी संघटनांमधील अंतर्गत कलह वाढीस लागलेला आहे. हा जो अंतर्गत कलह वाढीस लागलेला आहे, या कलहाचं रूपांतर आज एका हिंसक घटनेमध्ये घडलं. महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेच्या काही कार्यकर्त्यांनी अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेच्या पुणे शहर कार्यालयामध्ये घुसून त्या ठिकाणी आक्रमकरित्या पोस्टर चिटकवण्याचं काम केलं, हिंसाचार त्या ठिकाणी केला. नेमकी घटना काय आहे, प्रकरण घडलंय काय, हे आपण पाहून घेऊया. नमस्कार, मी आदित्य, तुम्ही पाहता digitalranshing. माझ्यासोबत अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेचे पुणे महानगर मंत्री राधे आहेत. आपण त्यांना विचारूया नक्की घटना काय आहे. नमस्कार, नक्की घडलंय काय?
आज मनसेच्या काही कार्यकर्त्यांनी येऊन विद्यार्थी परिषदेच्या कार्यालयामध्ये तोडफोड केलेली आहे. इथं असलेल्या विद्यार्थ्यांना, सोबतच विद्यार्थिनी पण इथं होत्या, त्यांना गुंड प्रवृत्तीचा वापर करून त्यांनी शिवीगाळ केलेली आहे. याची पार्श्वभूमी मी सांगतो. या पार्श्वभूमीची अशी आहे की वाडिया महाविद्यालयामध्ये आज सकाळी एका तत्सम अज्ञात व्यक्तीने एक पोस्टर लावण्यात आलं. हे एबीव्हीपीने पोस्टर लावलेले असा बाकीच्या विद्यार्थी संघटनेचा आरोप होता, परंतु हे यामध्ये एबीव्हीपीचा कुठेही सहभाग नाही. एबीव्हीपीने अशी कोणतीही कृती याच्यामध्ये केलेली नाहीये. एबीव्हीपीने याच्यामध्ये जाऊन कोरेगाव पार्कच्या पोलीस स्टेशनमध्ये कंप्लेंट देखील दाखल केलेली आहे. एबीव्हीपी त्याच्यामध्ये हेच म्हणणं आहे जे गुंड प्रवृत्तीच्या कार्यकर्त्यांनी आज एबीव्हीपीच्या कार्यालयामध्ये येऊन धुडगूस घातलेला आहे, त्याचा एबीव्हीपी जाहीर निषेध करते व या गुंड प्रवृत्तीच्या मनसे स्टाईलच्या जे काही आंदोलन त्यांनी केलेलं आहे त्याचा एबीव्हीपी जाहीर निषेध करते व या कार्यकर्त्यांवरती लवकरात लवकर कारवाई करण्यात यावी व गुन्हा दाखल करण्यात यावा अशी अखिल भारतीय विद्यार्थी परिषद मागणी करत आहे.
साधारणपणे हा जो मजकूर झळकला होता, या मजकुरामध्ये काय मजकूर आहे किंवा काय सांगू शकाल?
याच्यामध्ये असं लिहिण्यात आलं होतं की अखिल भारतीय विद्यार्थी परिषद ABVP जॉईन अस आणि बाकी अन्य 3 संघटनेचा उल्लेख होता आणि ह्याच्यावरती कुठेतरी बॅन करा किंवा ह्यांना कुठेतरी बेदखल करा असा मजकूर याच्यामध्ये लिहिण्यात आला होता.
कोणत्या कोणत्या संघटनाचा उल्लेख होता?
याच्यामध्ये मला वाटतं मनसे आणि अन्य 2 संघटनेचा उल्लेख होता. त्याच्यामध्ये बहुतेक NSUI होता आणि अजून एक कोणतरी संघटना होती याच्यामध्ये.
नवनिर्माण सेनेच्या कार्यकर्त्यांनी जो काही निर्लज्जपणा केलेला आहे, त्या महिला विद्यार्थिनीच्या समोर अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेच्या कार्यालयावर त्यांनी पोस्टर लावले. त्या अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेला आम्ही कुठल्याही संघटनेचा विरोध करत नाही, आम्ही आमची रेषा वाढवण्याचं काम करतो. पण या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या कार्यकर्त्यांनी कुठेतरी आता निवडणुकीच्या तोंडावर त्यांना प्रकाश झोतात यायचा असेल म्हणून त्यांनी हे स्टंटबाजी करण्याचा त्यांचा नेहमीचाच प्रयत्न असतो. एखादा विषय घेतात, मार्गी न लावतात, अर्ध्यावर सोडून देतात, हे त्यांची परंपराच आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या लोकांनी महाविद्यालयातील विद्यार्थ्यांच्या समस्या सोडवण्यासाठी प्रयत्न करावे. त्यांनी अशा प्रकारे एखाद्या विद्यार्थी संघटनेवर कुठल्याही प्रकारचा हल्ला करून, एखाद्या भ्याड हल्ला करून विद्यार्थ्यांचा
आज वाडिया महाविद्यालयामध्ये महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेच्या नवीन शाखा उद्घाटनाचा कार्यक्रम होता. या उद्घाटन कार्यक्रमाला जो आमच्या युवकांचा वाडिया महाविद्यालयाचा प्रतिसाद मिळाला तो पाहून काल रात्री छुप्या पद्धतीने, भ्याड पद्धतीने घाबरून या अखिल भारतीय विद्यार्थी परिषद या विद्यार्थी संघटनेने त्या परिसरामध्ये पोस्टर लावले. त्या पोस्टरमध्ये त्यांनी बॉयकॉट NSUI, boycott MNVS आणि बॉयकॉट आंबेडकराईट स्टुडंट असोसिएशन अशा तीन संस्थांची नावं टाकली, त्यांचे लोगो वापरले आणि बॉयकॉट आणि इथून वाडियावरती फक्त आमचंच राज्य राहील आणि जॉईन ABVP अशा प्रकारचे त्यांनी पोस्टर लावून त्यांनी आमची खोडी काढण्याचा प्रयत्न केलेला आहे. या खोडसाळ कृत्याबद्दल महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेने आज आक्रमक भूमिका घेतलेली आहे. कोरेगाव पार्क पोलीस स्टेशनमध्ये आम्ही याबाबत तक्रार दाखल केलेली आहे. याही आधी ABVPने आमच्या कॉलेज कॅम्पस कनेक्ट या कार्यक्रमात वाडिया महाविद्यालयामध्ये आमच्या बोर्डावरती जॉईन ABVP असं काळं रंगाने लिहिलं होतं. त्या विरोधात आम्ही मोठं आंदोलन केलं होतं. त्या विरोधात आम्ही ABVPला धडा शिकवला होता आणि आज पुन्हा एकदा त्यांनी या ABVPनी मनसेच्या मार्गात यायचा प्रयत्न केला आहे. महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेना ही कायम विद्यार्थ्यांच्या सोबत एक चांगल्या प्रकारे काम करते. आम्ही कुठल्याही संघटनेच्या मध्ये जात नाही. कुठलाही संघटना वाढवण्याचा अधिकार संविधानाने आम्हाला दिलेला आहे आणि त्याचा आम्ही आदर करतो. परंतु ABVP हे जर जबरदस्ती पद्धतीनं जर अशा पद्धतीनं आमच्या तंगड्यात तंगडं घालत असेल आणि आमची जर खोडी काढत असेल आणि हे छुप्या पद्धतीनं करत असेल, भ्याड पद्धतीनं करत असेल तर त्यांना आम्ही आज इशारा देतोय की तुमची गाठ मनविसेशी आहे, तुम्ही आम्हाला कमी लेखू नका. बॉयकॉट MNVS सहन करणार नाही. आज आम्ही या ठिकाणी त्यांच्या कार्यालयाच्या इकडे जाऊन आंदोलन करून त्यांच्या कार्यालयाला टाळं ठोकलंय. त्यांना आज MNVS ची ताकद दाखवली. जर अशा पद्धतीनं त्यांनी इथून पुढे जर महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेचा आणि सन्मान्य राजसाहेब आणि अमित साहेबांचा आमच्या संघटनेचा जर अपमान केला तो अपमान आम्ही खपवून घेतला जाणार नाही. त्यांनी अंगावर घेतलं तर 100% मनविसे तुम्हाला शिंगावर घेईल. आज हा इशारा आम्ही तुम्हाला देतो.
आज काल FIR दाखल केल्यानंतर आज पुणे शहरातील नामांकित महाविद्यालयांमध्ये म्हणजे सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ असेल, SP college असेल, फर्ग्युसन कॉलेज असेल किंवा जी घटना ॲक्च्युअलमध्ये पोस्टर लावण्याची जी घडली वाडिया महाविद्यालय, त्या वाडिया महाविद्यालयामध्ये असेल, अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेने मनसेच्या कालच्या या कृत्याचा त्या ठिकाणी जोरदार निषेध केला. माझ्यासोबत अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेचे पश्चिम महाराष्ट्र सहमंत्री आहेत आपण त्यांच्याकडून या घटनेची नक्की सखोल माहिती जाणून घेऊया. नमस्कार.
नमस्कार.
आज अभाविपने वाडिया महाविद्यालयाबाहेर निषेध केला. निषेध करण्याचं कारण काय होतं आणि प्रमुख मागण्या काय होत्या?
अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेमध्ये काल पुणेमध्ये जो वाडिया कॉलेज आहे तिथे जो सगळा प्रकार घडला त्यामध्ये प्रथमतः विद्यार्थी परिषदेने आधीच स्पष्टता दिली होती. पोलीस स्टेशनमध्ये पण आपण त्यामध्ये पत्र देऊन त्यांना हे कळवलं होतं. इतर सगळ्या संघटना होत्या, मनसे असतील, NSUI असेल, यांच्या सगळ्या संघटनांच्या पदाधिकाऱ्यांना पण आपण कळवलं होतं की तिथे जे पोस्टर लागले गेलेले त्यामध्ये ABVPच्या किंवा ABVPच्या सांगण्यावरनं कोणी तिथं ABVPच्या कार्यकर्त्यांनी पोस्टर लावले नाही आहे. त्यामुळे हे सगळं जे घडलेलं आहे हे कुठेतरी तेढ निर्माण करण्यासाठी कोणीतरी घडून आणलेलं आहे. ही स्पष्ट भूमिका त्यावेळेस पण आपण क्लिअर केली होती. पण तरीही कुठेतरी ह्या सगळं माहिती असता, गोष्ट माहिती असताना, पार्श्वभूमी माहिती असताना मनसेचे कार्यकर्त्यांनी काल विद्यार्थी परिषदेच्या पुणे महानगराच्या कार्यालयावरती येऊन एक प्रकारे तिथे त्यांचे मनविसे पॉवरचे स्टिकर लावण्याचं काम केलं. तिथे ABVPच्या कार्यालयाला लॉक लावण्याचा त्यांनी प्रयत्न केला. म्हणजे कुठेतरी एका संघटनेच्या कार्यालयाला अशा पद्धतीने तिथे घुसून अशा पद्धतीचं एक स्टंटबाजी करणं हे कुठेतरी म्हणजे स्टंटबाजीच येते. सगळ्या गोष्टी पार्श्वभूमी माहिती असताना अशी गोष्ट घडणं हे कुठेतरी चुकीचं आहे. आणि त्याच्याच निषेधार्थ आज आम्ही काल देखील पेरुगेट पोलीस चौकीच्या बाहेर आम्ही त्यासाठी आंदोलनाला बसलो, त्या विषयाचा निषेध केला.
एकंदरीतच अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेचं असं म्हणणं आहे की संबंधित कोणीतरी एका माथे फिरू व्यक्तीने ते तत्सम जे पोस्टर ते लावलं होतं. दुसऱ्या बाजूला महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेचं असं म्हणणं आहे की पुणे शहरामध्ये मनसेला वाढता युवकांचा जो प्रतिसाद आहे, <clears throat> या प्रतिसादाला पाहून अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेने हे कृत्य केलंय. पाठीमागील 6 महिन्यांपूर्वी देखील मनसे आणि अभाविप असेल या दोन्ही संघटनांमध्ये त्या ठिकाणी संघर्ष पाहण्यास मिळाला होता. यानंतर त्या पार्श्वभूमीवर <clears throat> काल जे मनसेच्या कार्यकर्त्यांनी जे काही कृत्य केलंय आणि त्यानंतर त्यांच्यावर जी FIR दाखल झाली आहे, त्या सर्व घटनेनंतर एकंदरीत असं लक्षात येतं आहे की पुणे शहरामधील ह्या जो दोन महत्त्वाच्या दोन विद्यार्थी संघटना आहेत, यांच्या आपापसातला हा जो संघर्ष आहे हा कुठे ना कुठेतरी उफाळून येताना दिसतोय. धन्यवाद.